Only know you've been high when you're feeling low.
तुम्हारी आदत नहीं छूट रही। तुमने तो कहा था छूट जाएगी, नहीं छूट रही।
Only hate the road when you're missing home. Only know you love her when you let her go.
ज्यादा नहीं मांग रही, और कुछ ना बना सको तो ना छूटने वाली आदत ही बना लो।
And you let her go.
Okay, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल आणि थंबनेल बघून समजा आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त केला आहे. ओके, तुम्हाला हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी Alight Motion लागेल. Alight Motion तुम्हाला कुठून मिळेल? आपल्या टेलिग्रामला जॉईन करायचं, पिन करून ठेवले विदाउट क्वार्टर ॲप्लिकेशन. ओके मित्रांनो, आणि मित्रांनो तुम्ही लाईक करत नाही सा, आपल्या एक मागचा व्हिडिओ का नाही व्हायरल दोन गेले आहेत, एक पाच हजारावरती गेले, एक आणि एक चार हजारावरती गेले. ती बघू शकता किती व्हायरल गेले. तुम्ही सबस्क्राईब करत नाही तेवढं मराठी सबस्क्राईब करून टाका आणि लाईक कमेंट करून टाका. ओके, एक हजार लवकर सबस्क्राईब कंप्लीट करा आणि पे स्कॅन तुम्हाला मी लगेचच घेऊन येईन. ओके, जस्ट बघू शकता बीटमार्क आणि सेक इफेक्ट इम्पोर्टिंग करून घ्या. मॅक्सिमम आपले एरर येत असेल तुम्हाला, म्हणजे आपले ही इम्पोर्टिंग करताना एरर येते, कारण का शक्यतो लय जण ते इम्पोर्टिंग करत असतात म्हणून एरर येते. तर मॅक्सिमलचा तुम्ही यूज करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आणि मला व-, म्हणजे मॅक्सिमल वापरता येत नसेल तर मला कमेंट करा, डिटेलमध्ये त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया आपण. आणि आवाज चढ उतारा येतोय काय सांगा. ओके, तर जस्ट बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. मी सर्व तुम्हाला लावून दिलेलं आहे इथं. फक्त तुम्ही आहे ते तुमचे इमेजेस आणि, अं, फो फोटो इमेजेस आणि तुमचे एवढे इथे काय तुमचं सोशल मीडिया असेल तर तुम्ही या फोटोवरती क्लिक करा, लिप रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. आपल्या मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. मटेरियलचा फोल्डर ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही Alight Motionचं किंवा याचा लावू शकता. मी लाव आलो डायरेक्ट. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे लावून दिलेला आहे. इंस्टाग्रामचा आपल्या इंस्टाग्रामला सपोर्ट द्या. ओके, इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आणि सपोर्ट करा मित्रांनो, तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट द्या. ओके, तर आता अशा प्रकारे झालेलं आहे. इथं इथं थोडं लेअर कमी पडते आहे, लेअरवरती क्लिक करा, इथं वाढवा. आता काय करायचं आहे, इथं पुढे यायचं आहे, प्लसवरती यायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुमचा बघू शकता कुठलाही तुमचा इंस्टाग्रामचा स्क्रीनशॉट घ्या. ओके, एक मी माझ्या यूट्यूब चॅनलचं घेतला, टीन डॉट पिल कंपनीवरती क्लिक करा, केलं. आता स्क्रॉल डाऊन करून ग्रुपच्या खाली घ्या. अशा प्रकारे घेतल्यानंतर आता हे काय करायचं आहे, आपण स्क्रीनशॉट घेतलेला आहे, त्या स्क्रीनशॉटवरती क्लिक करून बिल्डिंगहून अपासिटी बनवणार. बिल्डिंगमध्ये हे जे आहे ते बरोबर ऑपोजिट आहे याची. तर हे ऑपोजिट बघू शकता, सत्तरच्या आसपास ठेवा, सत्तर एकाहत्तर चालतंय. ओके, आता पुढे यायचं असं जो थोडं पुढे या. आल्यानंतर बघू शकता मी तुम्हाला वेबसाईटची एक लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते वेबसाईटमध्ये जाऊन एच डीमध्ये आपला फोटो आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि करता येत नसेल त्यावरती व्हिडिओ बनवूया डिटेलमध्ये. आणि मला एक भावाने कमेंट केल्या इंस्टाग्रामवरती, लाईटरूमवरती फोटो एडिटिंग शिकव, तर तुम्हाला पाहिलं असेल तर हवा असेल तर मला कमेंट करा, त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया. आता एक स्क्रीनशॉट आहे ते इथवर आपण बीटपेशी वाढवून घेऊया, जबरदस्त दिसून जाईल. ओके, आता आज सगळं मी लावून दिलं आहे. ओके, टेक्स्ट आता काय करायचं, फक्त टेक्स्ट तुमचा बदलायचा आहे. ग्रुपवरती जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. ओके, इथं पुढे या थोडं, तर बघू शकता इथं माझं नाव दिलं आहे, आपल्या चॅनलचं नाव, तुम्ही आता व्हिडिओ बघताय त्या चॅनलचं नाव आहे. त्या ह्याच्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन तुमचा इन्स्टा हँडल किंवा कुठलंही टाकू शकता. ऑलरेडी मी टाकले टाकलेला इथे एक आहे, परत लास्टला एक आहे, बघू शकता इथं लास्टला. ओके, इथं इथे तुम्ही टाकून घ्यायचे. आता काही नाही, माहीत सगळं लावून दिलं आहे. आणि तुम्ही टाकल्यानंतर ग्रुपला छोटी होईल, तुम्ही इथं टाईमलाईन इथे याच्यावरती टाईमलाईनवरती क्लिक करून इकडं वाढायचं, इकडं. ओके, इकडं अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे. बघू शकता माझं थो हे झालं. ओके, तर आपण झालं आता पुढे यायचं आहे. आता इथं बघू शकता एक इमेजेस आणि एक स्क्रीनशॉट मी दिला आहे. बघू शकता सगळ्यात पहिल्यांदा मी ॲड करून घेतो. तर मी हा फोटो घेतो, इथं घेतलं, घेतो तीनदा तिथं प्रॉपर ॲड करायचं आहे. आणि इथं पुढचा येतो हा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता पटापट आहे तर तुम्ही मित्रांनो करून घ्या, मी देखील अशा प्रकारे करून घेतो लास्टपर्यंत. आणि लाईक सबस्क्राईब तर बघितल्यानंतर बघा मित्रांनो, कोपऱ्यावरती बटन दिले ते तेवढं तुमच्यासाठी दिलेलं असते. कमेंट करत चला आणि सपोर्ट द्या तुमच्या मराठी माणसाला. आणि या चॅनलवरती रेग्युलर अशा प्रकारे ट्रेंडिंग टॉपिकचे व्हिडिओ येत असतात. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे इमेज ॲड करून घेतो पटापट आहेत ते तुम्ही देखील करून घ्या. ओके ओके तर मित्रांनो इमेजेस ॲड केल्यानंतर प्लस जावा, मीडियामध्ये जावा. ओके, आणि तुम्हाला एक इफेक्टचा व्हिडिओ दिला आहे तो ॲड करा. तीन डॉट पिल कंपोजिशनवरती क्लिक करा. केल्यानंतर आता इथं बिल्डिंग ऑपोसिटीमध्ये जाऊन डिफरन्स हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर हा लास्टपर्यंत ओढून घ्या, सर्वात लास्टपर्यंत बघू शकता आपला बीट आहे ते बीटपाशी ओढून अशा प्रकारे ठेवायचा. आता इफेक्ट आपण अप्लाय करायचा आहे.
ओके, आता मी स्क्रीनशॉट तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही हा देखील यूज करू शकता किंवा दुसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही मध्ये स्क्रीनशॉट घेऊन हे करू शकता. ओके, आता प्रॉपर ॲड झालेला आहे. आता इथं आता काय करायचं, इथं तुम्ही इंस्टा यूट्यूबचा लोगो लावा, बॅक या, सेक इफेक्टच्या प्रोजेक्ट इम्पोर्टिंग करून घ्या. एकच इफेक्ट दिला आहे फोटोचा. ओके, हा इफेक्ट कॉपी करून घ्या, तीन डॉट कॉपी इफेक्ट करून घ्या. केल्यानंतर व्हिडिओमध्ये या, ओके, व्हिडिओमध्ये आल्यानंतर आपले जेवढे इमेजेस आहेत तेवढे लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. तर मी पटापट ते पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या आणि तुमच्या मित्राला देखील शेअर करा, जेणेकरून त्यांच्या फोटोवरती व्हिडिओ अशा प्रकारे बनवत राहतील. आणि मित्रांनो इंस्टाग्राममध्ये ट्रेंड चालू आहे, म्हणजे पाचशे पन्नास रुपये देतो, पन्नास शंभर रुपये देतो, हे फेक चालू आहे. म्हणजे तुमच्याकडे ते पैसे उकू हे घेतात, काढून घेतात, ते तुम्ही करू नका. असा का आपल्या चॅनलवरती फ्री मिळत असते, आपण पैसे बिचे काय घेत नाही, ते तसं आपण तुम्ही पैसे देऊ नका कुणाला, पैसे तुम्ही सांभाळून हे करा. ओके, तर या चॅनलवरती फ्री फ्री सगळं मिळत असते व तुम्ही पैसे घालवू नका. ते तुम्ही एवढं शंभर रुपये पन्नास रुपये घालवण्यापेक्षा तुम्ही नेट पॅक मारा एक जी बीचा आणि व्हिडिओ बघा आणि एडिटिंग शिका. आता कंप्लीट झालं, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ पुढचा कुठला व्हिडिओ जायचो कमेंट करतो, पण बाकी चॅनल तो बघा, तो पण क्रिएटर बनवतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.